मॅडम, नाव सांगून सुरुवात करा.
हां, नमस्कार.
हां, ओके, हां.
मी डॉक्टर स्मिता साकोते. मिशन ब्युटी सुंदर मी होणार ह्या अंतर्गत आम्ही स्त्री त्वचारोग तज्ज्ञ सोलापूर आणि सोलापूर आकाशवाणी केंद्र ह्या माध्यमातून आम्ही एक स्पर्धा घेऊन आलेलो आहोत. स्पर्धा आहे सुंदर त्वचा, आरोग्यदायी त्वचा आणि सुंदर केस आणि सुंदर व्यक्तिमत्व अशी ही स्पर्धा आहे. 21 तारखेला सोलापुरात सम्राट चौक येथे साकोते कॉस्मेटोकेअर हॉटेल चित्राच्या मागे. तर ही स्पर्धा 21 तारखेला 11 ते 6 आहे आणि 3 वयोगट आहेत, 16 ते 28 आणि 30 ते 49 आणि 50च्या वरच्या. तर ह्याला आम्ही नाव दिलेलं आहे प्रिन्सेस सिल्वर आणि गोल्ड. तर एखाद्या स्त्रीने फक्त त्वचेचं सौंदर्याचे कॉम्पिटिशन घेऊ शकतो किंवा नुसतं सुंदर केस म्हणून कॉम्पिटिशन घेऊ शकतो किंवा आकर्षक व्यक्तिमत्व म्हणून कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेऊ शकतो आणि सहभाग होण्यासाठी फी केवळ 100 रुपये आहे. आणि हेच नाही तर ह्या स्पर्धेत जे जिंकणार आहेत त्यांना खूप सुंदर प्राइजेस मिळणार आहेत. तर 28 तारखेला हुतात्मा स्मृती मंदिर येथे 2 ते 5 हा प्राईज वितरण समारोह आहे. तर सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि स्त्री आणि पुरुष सर्वांनी हे अटेंड करावं. का? कारण इथे प्रत्येकाला तुम्हाला प्रश्न विचारायची संधी दिली जाईल. प्रश्न तुमच्या सौंदर्याचे, उत्तर त्वचारोग तज्ज्ञाचे. तर नक्कीच सर्वांनी सहभाग घ्यावे अशी माझी कळकळून विनंती. नमस्कार.